अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाविषयी असणार आहे. कारण उद्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. वाजवा रे ढोल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. तर स्वामी महाराज प्रकट झाले ते फक्त आणि फक्त आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी, रक्षणासाठी, आपल्या भक्तांच्या प्रेमासाठी. म्हणूनच हा दिवस जो आहे तर तो आपल्यासाठी दिवाळी सणापेक्षा कमी नाही. म्हणून हा जो दिवस आहे तो आपण थाटामाटात साजरा करायचा आहे, स्वामींची सेवा करायची आहे. आता स्वामींची सेवा करण्यासाठी कधीही प्रकट दिनाची तुम्हाला वाट पाहायची आवश्यकता नाही किंवा कुठल्याही शुभ मुहूर्ताची किंवा गुरुवारची तुम्ही वाट पाहू नका. तर दररोजच आपल्याला बघा स्वामींची सेवा करायची आहे. प्रकट दिन म्हटलं तर थोडासा विशेषच असतो, त्यामुळे या दिवशी थोड्याशा जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता या सगळ्या गोष्टी करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला नैवेद्य देखील आवर्जून दाखवायचा आहे. आता असं बघा, प्रत्येक स्वामी भक्तांच्या घरामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ जे काही बनवलं जातं ते स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. आपण स्वामी महाराजांपर्यंत जो नैवेद्य दा जोपर्यंत पहा स्वामी महाराजांना आपण नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत आपण देखील आहे ना ते जेवण जे आहे ना ते अन्न जे आहे तर ते ग्रहण करत नाही. असं म्हटलं जातं की आपण साधं चटणी भाकरीचा नैवेद्य जरी स्वामींसमोर ठेवला तरी देखील स्वामी महाराज आनंदाने त्याचा स्वीकार करतात. म्हणून अगदी सकाळपासून जसं की आपण चहा पितो तर चहा देखील स्वामींसाठी आपल्याला ठेवायचा असतो, नाश्ता बर ठेवायचा असतो स्वामींसमोर, जेवण बनवतो, जे काही आपण जेवणासाठी तयार करतो ते सर्व काही स्वामींसाठी करायचं असतं. कारण स्वामींची फक्त मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नसून स्वामी महाराज प्रत्यक्षात आपल्यासोबत वावरत आहेत. असे स्वामी महाराज बघा आपल्या घरामध्ये राहत आहेत असं जेव्हा आपण समजतो, मान्य करतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने स्वामींची प्रचिती आपल्याला यायला सुरुवात होत असते. तर बघा, दररोज जर आपण चटणी भाकरीचा नैवेद्य दाखवतच असतो, पण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी नेमका कुठला नैवेद्य दाखवावा हा प्रश्न नवीन स्वामी भक्तांना पडला असेल. आता जे जुने सेवेकरी आहेत त्यांना माहीतच आहे, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप माहितीशीर असणार आहे. त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आणि तुम्हाला जर काही शंका विचार अशी वाटली तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
तर उद्या प्रकट दिन आहे आणि उद्या स्वामी महाराजांसाठी आपल्याला स्वामींच्या आवडीच्या वस्तूंचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर स्वामींची आवड निवड म्हटलं तर स्वामींना अगदी चटणी भाकरी देखील प्रिय होती, पण जास्तीचं काय आवडायचं तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी म्हटलं तर स्वामींना अतिशय प्रिय आहे. आणि एका भक्ताने जेव्हा स्वामींना पुरणपोळी का आवडते असे विचारले त्यावेळेस स्वामी महाराजांनी त्या भक्ताला सांगितले की अरे, पुरणपोळी म्हणजे गुरु आणि शिष्याचे प्रतीक आहे. तर भक्ताने विचारलं ते कसं काय? तर स्वामी महाराज सांगतात की जसं डाळ आणि गूळ एकत्र येऊन त्याचं गोड असं पुरण तयार होतं आणि जेव्हा ते पिठाच्या गोळ्यामध्ये भरून त्याची जेव्हा हळूवारपणे पोळी लाटली जाते तेव्हाच खऱ्या अर्थाने त्या पुरणपोळीला चव येत असते. आणि अशाच पद्धतीचं भक्ताचं नातं आहे. जशी डाळ पाटा वरवंट्यावरती भरडली जाते तशाच पद्धतीने भक्त जेव्हा आमच्या भक्तीमध्ये भरडला जातो आणि जसं ती डाळ आणि गूळ एकजीव होत असतात तेव्हा त्या खऱ्या अर्थाने त्याला चव येते. तशाच पद्धतीने भक्त जेव्हा भक्तीमध्ये भरडला जातो तेव्हा तो खऱ्या अर्थाने भक्त म्हणून ओळखला जातो. आणि असा जो भक्त आहे तो आमचा अतिशय प्रिय असतो आणि अशा भक्तांचं आणि आमचं नातं हे खूप अनमोल असतं. म्हणूनच स्वामी महाराजांना पुरणपोळी अतिशय प्रिय आहे आणि स्वामी महाराजांना आपण उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून पुरणपोळी ही बनवलीच जाते. सणावाराला आपण पुरणपोळी बनवतच असतो, पण प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य आपल्या स्वामी महाराजांसाठी ठेवायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता तर पहा, स्वामी महाराजांना कांद्याची भजी देखील अतिशय प्रिय होते, त्यामुळे तुम्ही कांदा भजीचा देखील स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवू शकतात. या व्यतिरिक्त बेसनाचे पदार्थ, बेसनाचे लाडू आले, बेसनाची बर्फी आली, स्वामी महाराजांना खूप प्रिय होती आणि चहा स्वामी महाराजांना देखील खूप प्रिय होता. म्हणून आपण जेव्हा सकाळी आपला चहा करतो तेव्हा स्वामींसाठी देखील आपल्याला दररोज चहा ठेवायचा असतो. तर हा काही नाही, चहा जो काही आहे तो नैवेद्याचा भाग नाही, पण सकाळी जेव्हा आपण चहा घेतो तेव्हा स्वामींसाठी देखील चहा आपण काढून ठेवायचा असतो. हे दररोज करण्याचं आपलं प्रमुख कर्तव्य आहे, ते आपल्याला पार पाडायचं असतं. तर नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांद्याची भजी, पिवळ्या रंगाची मिठाई जर तुम्ही घरी करणं शक्य नसेल तर मग बघा, आताच्या ह्या धावपळीच्या दुकानामध्ये बऱ्याच जणांना आहे ना आपल्या प्रत्येकाला घरी करणं शक्य होत नाही, इच्छा असूनसुद्धा आपण करू शकत नाही. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर काही अडचण असेल तुमची तर तुम्ही बाजारातून विकत देखील प्रसाद आणला तरी देखील चालू शकतं. फक्त त्यामध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाचा समावेश केला तरी देखील तो प्रसाद जो आहे ना तो स्वामी महाराज तुमचे आनंदाने प्रसाद स्वीकारतील. तर पिवळ्या रंगाचे पेढे, पिवळ्या रंगाची बर्फी, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही घेऊ शकतात. नैवेद्यामध्ये आणखीन काय बनवायचं हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तर या व्यतिरिक्त डाळ भात वगैरे आपण देवासाठी बनवतच असतो. तशा पद्धतीने आपण नैवेद्य बनवायचं आहे. आता नैवेद्यामध्ये आपण काय बनवायचं हे जाणून घेऊया, पण जाणून घेतलेलं आहे. पण हा नैवेद्य दाखवत असताना एक पद्धत असते. आपण बऱ्याचदा नैवेद्य ठेवतो आणि पाणी फिरवतो आणि अशा पद्धतीने नैवेद्य दाखवतो, पण हे देखील चुकीचं आहे. तर नैवेद्य कशा पद्धतीने दाखवावा तर पहा, नैवेद्य दाखवत असताना प्रत्येक वेळेस आपल्याकडे तुळशीपत्र असणं आवश्यक आहे. जर त्यात नैवेद्यावरती आपण तुळशीपत्र ठेवलं नाही तर भगवान श्री हरी विष्णू स्वामी महाराज कधीच तो नैवेद्य जो आहे तर ते स्वीकारत नाहीत. म्हणून तुळशीपत्र हे आपल्या नैवेद्यामध्ये आवर्जून असायलाच पाहिजे. ये वे बघा, एवढं जरी तुम्ही तुम्हाला दररोज करणं शक्य नसलं तरी देखील बघा, सणावाराच्या दिवशी किंवा विशेष अशा दिवशी तरी तुळशीपत्र जे आहे ते तुम्हाला आणायचंच आहे आणि नैवेद्यावर ते ठेवायचं आहे. तर आता नैवेद्य दाखवताना काय पद्धत वापरायची तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला नैवेद्याचं ताट छानपैकी भरून घ्यायचं आहे. भरल्यानंतर एका ग्लासमध्ये पाणी देखील घ्यायचं आहे आणि हे तुळशीपत्र घ्यायचं आहे. त्यानंतर हे तुळशीपत्र अगोदर आपल्याला थोडे धुवून घ्यायचे आहे. ते तुळशीपत्र जे आहे तर त्या त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि ताटाभोवती आपल्याला तीन वेळेस गोलाकार फिरवायचा आहे. आता हे तीन वेळेस फिरवत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कसा आहे तर बघा, सत्यवर्तने परिषिंचयामी ओम तत्स्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आपल्याला ते तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवून तीन वेळेस फिरवताना हे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा काही मंत्र म्हणायचे. आता मंत्र कशा पद्धतीने म्हणायचे तर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा अशा पद्धतीने आपल्याला हे म्हणायचं आहे. आणि पुन्हा एकदा एक दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि हे जे तुळशीपत्र आहे तर ते पाण्यामध्ये बुडवून पुन्हा एकदा नैवेद्यावरती ठेवायचं आहे. म्हणजे काय तर पाण्यामध्ये देखील आपण तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि नैवेद्यावरती देखील तुळशीपत्र आपण ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा परिपूर्ण नैवेद्य आपल्याला आपला होत असतो. आणि त्यानंतर हे जे नैवेद्याचं ताट आहे ते झाकून ठेवायचं आहे. बरेच जण असं म्हणतात की आपण जर देवाला नैवेद्य ठेवतो आणि मग तो झाकून कसं ठेवणार, तर बघा, देवासाठी आपण जेव्हा नैवेद्य ठेवत असतो तेव्हा ते झाकूनच ठेवायचं असतं. जेव्हा तो नैवेद्य आपण झाकून ठेवतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तो देवांपर्यंत पोहोचत असतो. आणि याचं दुसरं कारण म्हणायचं झालं तर नैवेद्य हा साधारणतः अर्धा पाऊण तास तरी आपण देवासमोरच ठेवायचा आहे. आणि अर्धा पाऊण तास जर तो नैवेद्य आपण उघडा ठेवत असू तर जे काही बघा छोटे मोठे किटाणू आहेत तर त्या नैवेद्यावर बसू शकतात आणि मग आपण तो नैवेद्य खाणार आहोत तर त्याचा विपरीत परिणाम जो आहे तर तो आपल्यावरती होऊ शकतो. म्हणून एक कारण असं व पाहायला गेलं तर ते ताट जे आहे तर ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि दुसरं कारण म्हणजे देवांना नैवेद्य ठेवल्यानंतर देवानी तो ग्रहण करावा असं वाटत असेल तर आपल्याला ते ताट झाकूनच ठेवायचं आहे. आता हा नैवेद्य किती वेळ ठेवावा तर साधारणतः अर्धा ते पाऊण तास तुम्हाला तो नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा नैवेद्य काढल्यानंतर प्रत्येकाने घरातील प्रत्येक सदस्याने त्यातला थोडा थोडा का होईना घास खायचा आहे.
बऱ्याच वेळा जे नैवेद्याचे ताट आहे तर ते घरातील एखादीच व्यक्ती खात असते किंवा ते पदार्थ ते थंड होऊन जातात, त्यामुळे मग घरातील महिला सहसा ते पदार्थ खात असते. पण ही चूक जी आहे तर ती तुम्ही अजिबात करू नका. जे काही आपण स्वामी महाराजांसमोर अन्नपदार्थ ठेवलेले आहेत ते पुन्हा तुम्ही गरम करून घरातीलच प्रत्येक सदस्यांना द्यायचे आहे, जेणेकरून तो जो स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्रसाद जो आहे तर तो प्रत्येकाला प्राप्त होईल. तर बघा, उद्या नैवेद्य दाखवा, अशा पद्धतीने तुम्हाला उद्या नैवेद्य दाखवायचा आहे, हे तुमच्या नैवेद्य लक्षात आलंच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की स्वामी महाराजांना नैवेद्य कसा दाखवावा, नैवेद्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तूंचा वापर आपण केला पाहिजे, नैवेद्यामध्ये काय दाखवलं पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.